हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. शीतल आणि अभिजीत एक आदर्श जोडपं. लग्नाला 5 वर्ष झाली, दोघंही नोकरीत स्थिर, प्रेमळ स्वभावाचे, एकमेकांवर मनापासून प्रेम करणारे. पण त्यांच्या आयुष्यात एकच गोष्ट नव्हती, मूल. शीतलने कित्येकदा तरी टेस्ट केल्या, डॉक्टरांचे सल्ले घेतले, सगळं काही ठीक असूनही पोटात जीव यायचं नव्हतं. एक दिवस डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं, तुमचं गर्भधारण होणं अशक्य आहे. शीतलचा आवाज थिजला आणि मन भस्मसात झालं. त्यानंतर गावाकडून, नातेवाईकांकडून टोमणे सुरू झाले. बाई नुसती नटून थटून काय उपयोग, घरात पाऊलच नाही. शीतल घरात गप्प बसायची, पण मनातल्या यातना ती अभिजीतकडे कधीच बोलून दाखवायची नाही. एक दिवस अभिजीत तिला म्हणाला, शीतल, आपल्याला मूल नसेल तरी काय झालं, आपण दोघंच एकमेकांसाठी पुरे आहोत. पण शीतलचं मातृत्वाचं स्वप्न मात्र मोडून गेलं होतं. शेवटी शीतलने एक निर्णय घेतला. ती अनाथाश्रमात गेली आणि एका छोट्या डोळ्यात कुतूहल असलेल्या मुलीला जवळ घेतलं. त्या क्षणी तिला पहिल्यांदा वाटलं, हेच माझं मूल आहे. अभिजीतनेही कोणताही विरोध न करता त्या मुलीला घरी आणलं. घरात गोंगाट, हसू, खेळ परत आले. नातेवाईकांची सुरुवातीची कुजबूज होती, पण जसा जसा काळ गेला तसं तसं सगळ्यांना लक्षात आलं, आई व्हायला पोटाला नव्हे, हृदयाला गर्भधारण लागतं. शेवटी शीतलच्या डायरीत लिहिलेली शेवटची ओळ अशी होती, मी वांझ नाही, माझं मातृत्व पानावर नव्हे, प्रेमावर उमललंय. शीतल आणि तिच्या दत्तक मुलीच्या नात्यातली ही काही हळूवार स्पर्शातून जाणारी क्षणचित्रे. शीतलने जेव्हा त्या छोट्या मुलीला पहिल्यांदा अनाथ आश्रमातून उचललं तेव्हा ती फारच गोंधळलेली होती. तिचं नाव होतं काव्या. 3.5 वर्षांची ती जेमतेम बोलायला लागलेली, पण डोळ्यात शंका आणि भीतीचं पाणी होतं. काव्याचा पहिला दिवस घरात. काव्या शीतलपासून दूरच राहायची. हात पकडायला पुढं गेलं तर तिने हात झटकून घेतला. जेवायला दिलं तर डोळे भरून बघत राहिली. रात्री झोपताना आपोआपच कोपऱ्यात जाऊन पायात डोकं घालून झोपली. शीतल ते पाहून गहिवरली. शीतलने रोज एक छोटी गोष्ट सांगायची सवय केली. आवाजात माया, चेहऱ्यावर हसू. काव्या अजूनही गप्प, पण आता काही गोष्टी ऐकताना हलकंसं डोळ्यात चमकू लागलं. एक दिवस शीतलने तिच्या लाडक्या बाहुलीचं नाटक केलं. छोटी काव्या, चल चल आईकडे.
काव्या पहिल्यांदा फुथकन हसली. शीतलचा जीव मोहरून गेला. त्या दिवशी रात्री काव्या पहिल्यांदा तिच्या मांडीवर झोपली. आई शब्द किती जादूगार असतो. एक दिवस काव्या पडली आणि रडत म्हणाली, "आई." शीतल स्तब्ध झाली. क्षणभर वेळ थांबला. डोळ्यात अश्रू, पण चेहऱ्यावर केवळ समाधान होतं. तिने काव्याला उचललं आणि घट्ट मिठीत घेतलं. त्या एका शब्दाने शीतलला मातृत्व मिळालं होतं. काव्या शाळेत जायला लागली. काव्याचा शाळेचा पहिला दिवस. पहिल्याच दिवशी वर्गात सगळ्या मुलांना आईबद्दल चित्र काढायला सांगितलं. काव्याने चित्रात एक स्त्री काढली, हसरी, डोळ्यात ओढ. चित्राखाली लिहिलं होतं, ही माझी आई. ती मला शोधून सापडली. हे क्षण त्यांच्या नात्याचं खरं रूप होतं. हळूहळू रुजणारं, प्रेमाने फुलणारं आणि जगाच्या नियमांपेक्षा खोलवरचं. शीतलचं मातृत्वाचं स्वप्न पूर्ण झालं असलं तरी तिच्या मार्गातले सामाजिक संघर्ष संपले नव्हते. तिच्या संघर्षाचे काही सामाजिक पैलू होते, जे तिच्या आयुष्यात खोलवर परिणाम करत होते. खऱ्या आईची जागा कोणी घेऊच शकत नाही, अशी गावातली कुजबूज होती. गावातल्या काही स्त्रिया आणि वयोवृद्ध मंडळी दत्तक घेण्याला अजूनही संशयाने बघत होते. दत्तक म्हणजे काय? दुसऱ्यांचं मूल मोठं करायचं? आपलं मूल नाही म्हणून काय? शीतलने प्रत्येक वेळी गप्प राहायची, पण तिच्या मनात शब्दांनी ओरखडे उठायचे. सासऱ्यांचं सूक्ष्म टोमणं. सासूबाईंना शीतलवर मुळातच विश्वास नव्हता. आमच्या कुळाला दिवा लागावा म्हणून मूल पाहिजेत, असं कुठलंतरी मूल घेऊन आलं म्हणजे कुळ वाढतं का? अभिजीत थेट आईला समजावून म्हणायचा, आई, कुळ वाढवणं ही रक्ताची गोष्ट नाही, मायेची आहे. समाजातील लज्जास्पद सहानुभूती होती. लोकांचे चेहरे बदललेले होते. अगं बिचारी, मूल होत नव्हतं म्हणे, अशा सहानुभूतीच्या नजरा. शीतलला ही सहानुभूती नको होती. तिला समजून घेणं हवं होतं. काव्याचं शाळेत तिला टोमण्यांना सामोरं जावं लागत होतं. काही मुलं काव्याला म्हणायची, तुझी आई खरी नाही ना? तू अनाथाश्रमातून आलीस ना? काव्या एकदा रडतच घरी आली. शीतलने तिला कुशीत घेतलं आणि म्हटलं, आई कोण असते माहीत नाही, जी रडताना मिठीत घेते तीच खरी आई असते. शीतलने मग ठरवलं, तिच्यासारख्या मातृत्वासाठी झगडणाऱ्या स्त्रियांना एक व्यासपीठ द्यायचं. तिने मायेपेक्षा मोठं काही नाही या नावाने एक महिला गट सुरू केला. स्त्रियांनी दत्तक प्रक्रियेविषयी जाणून घ्यायला सुरुवात केली. काहींनी पुढाकारही घेतला. गावातला पहिलाच दत्तक समारंभ शीतलच्या पुढाकाराने पार पडला. शीतल मंचावर बोलली, आई होण्यासाठी पोटाला नव्हे, मनाला उमाळा लागतो. आणि हे मातृत्व जगाला दाखवण्यासाठी नाही, ते एक लहान जीवाच्या डोळ्यात स्वतःला पाहण्यासाठी असतं.
जे तिच्या नात्याच्या विजयाची पावती ठरते. समाजातले बदल, प्रेमाच्या बीजातून फुललेली संवेदनशीलता. शीतलने जेव्हा मायेपेक्षा मोठं काही नाही या महिला गटाची सुरुवात केली, तेव्हा सुरुवातीला फक्त 4 ते 5 जणीच होत्या. पण त्यांचा अनुभव ऐकून अनेक स्त्रिया पुढे आल्या. दत्तक घेण्याबाबत लोकांमध्ये गैरसमज दूर झाले. शीतलने गावात चर्चासत्र घेतली. डॉक्टर, मानसोपचार तज्ज्ञ, कायदेतज्ज्ञांना बोलवून एका जोडप्याने शीतलला भेटून म्हटलं, आम्ही तुमचं भाषण ऐकून दत्तक घेण्याचा निर्णय घेतलाय. गावात पहिल्यांदा दत्तक प्रक्रिया सार्वजनिकपणे आनंदाने साजरी झाली. हळूहळू गावात एक नवीन विचार मुरायला लागला. मुलाचं रक्त नसलं तरी नातं हृदयाचं असू शकतं. सासूबाईंचं मत बदललं. एका नजरेतून आलेली जाणीव. सुरुवातीला शीतलच्या सासूबाई फारच कठोर होत्या. आपलं घराणं, आपली नाव परक्याला देणार काय? पण एक दिवशी सासूबाई आजारी पडल्या. काव्या शाळेतून आल्यावर बघतच धावत त्यांच्या खोलीत गेली. "आजी, उठ ना, मी तुला दूध देते." तिने त्यांच्या कपाळावर हात ठेवला, पंखा लावला आणि हळूच त्यांच्या हातात गोडसर औषध दिलं. सासूबाईंना क्षणभर काहीच बोलता आलं नाही. त्या डोळ्यातून पाणी आलं. त्यांनी काव्याला जवळ घेतलं आणि थरथरत म्हणाल्या, "जी मुलगी माझ्या रक्तात नाही, पण माझ्या काळजाचं औषध झाली, तीच माझी नात आहे." त्या दिवसानंतर सासूबाई गावात सगळीकडे शीतलचा अभिमानाने उल्लेख करायच्या. माझ्या सूनबाईंनी गावाला प्रेमाचं नवं परिभाषा दिलं आहे. गावातला वार्षिक उत्सव होता. शीतल, अभिजीत आणि काव्या मंचावर होते. काव्याने शाळेत मिळवलेला उत्तम विद्यार्थी पुरस्कार घेतला आणि माईकसमोर येऊन म्हटलं, माझ्या आईनं मला दिलं नाव, घर, प्रेम आणि जगाशी लढायचं धाडस. माझं आयुष्य माझ्या आईचंच आहे. सगळं सभागृह टाळ्यांनी दुमदुमलं. मातृत्व हे देहावरून नाही, ते नात्याच्या संवेदनातून उगम पावलेलं असतं आणि प्रेम जर खरं असेल तर समाजही आपोआप बदलतो. कोरडं पान ते सुवर्णपान. वर्ष लोटली. काव्या आता कॉलेजमध्ये होती. हुशार, संवेदनशील आणि नेतृत्वगुणांनी भरलेली. शीतल व अभिजीत दोघेही आता समाजसेवेत पूर्णवेळ रमले होते. एका कार्यक्रमात काव्याने श्रोत्यांसमोर उभे राहून आई-वडिलांबद्दल सांगितलं, माझ्या आयुष्यातील पहिली भेट म्हणजे माझी आई. मी तिच्या पोटी नाही जन्मले, पण तिच्या मिठीत मी आयुष्याला जन्म दिला. ती वांझ नव्हती, ती समाजाची नजर फसवणारी खरी आई होती. तिचं भाषण ऐकून अनेकांना अश्रू अनावर झाले. शीतलच्या डोळ्यातून ओघळणारे अश्रू हे वेदनेचे नव्हते, ते विजयाचे होते. त्या दिवशी एक पत्रकार तिला म्हणाला, शीतलताई, तुम्ही एकट्याने एवढा मोठा बदल घडवलात. तुमच्या आयुष्याचं शीर्षक द्यायचं झालं तर काय द्याल?
शीतलने हसून म्हटलं, कोरडं पान, पण त्यावर प्रेमाने लिहिलेली कविता. ती वांझ नव्हती, ती प्रेमाने भरलेली आई होती. आणि तिचं कोरडं पान आता अनेकांच्या आयुष्याला सावली देणारं वटवृक्ष झालं होतं.